छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री तसेच सिल्लोड तालुक्याचे आमदार अब्दुल सत्तार यांचा येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने सिल्लोड तालुक्यात सर्कलनिहाय जनसंपर्क दौरा सुरू आहे. या दौऱ्याची सुरुवात अंधारी सर्कलपासून करण्यात आली आहे.
अंधारी येथे झालेल्या कार्यक्रमात कामगार कल्याण योजनेअंतर्गत कामगारांना संसार उपयोगी सामानाचं वाटप करण्यात आलं. तसेच येणाऱ्या दिवाळी आणि दसरा या सणासाठी महाराष्ट्र शासनातर्फे दिला जाणारा आनंदाचा शिधा वाटपाची सुरुवातही अंधारी येथून करण्यात आली. तर प्रत्येक शिधेसाठी लागणारे 100 रुपये आमदार अब्दुल सत्तार यांच्या मार्फत देण्यात येत आहेत. या कार्यक्रमात मंत्री अब्दुल सत्तार यांनी मतदारसंघात आणि प्रत्येक गावात प्रत्येक ठिकाणी त्यांनी केलेल्या विकास कामाची माहिती नागरिकांना दिली. तसेच महाराष्ट्र सरकारतर्फे राबवण्यात येणाऱ्या विविध कल्याणकारी योजनांची माहिती नागरिकांना दिली. अंधारी येथे तब्बल 50 लाख रुपये खर्चून उभारण्यात येणाऱ्या अद्ययावत ग्रामपंचायत इमारतीच्या कामाचे भूमिपूजन मंत्री अब्दुल सत्तार यांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमास कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती केशवराव तायडे, गावच्या सरपंच नलू तायडे, उपसरपंच मनोहर गोरे, नारायण पेंटर, अनिल गोरे तसेच नॅशनल महाविद्यालयाचे प्राचार्य हकीम पठाण यांच्यासह गावातील नागरिक आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. Akbar Khan, MCN news, Andhari.